बोर्डी डहाणू येथून पशुसंवर्धन पंधरवडाचा शुभारंभ. पालघर जिल्ह्यात दिनांक २ ऑगस्ट २०२४ रोजी बोर्डी, तालुका डहाणू येथून पशुसंवर्धन पंधरवड्याची सुरुवात करण्यात आली.
काल उद्घाटन
दिनांक १ ऑगस्ट २०२४ ते १५ ऑगस्ट २०२४ या कालावधीत पार पडणाऱ्या या पशुसंवर्धन पंधरवडामार्फत शिबिराचे आयोजन, व्यंधत्व निवारण शिबिरे जिल्ह्यात विविध ठिकाणी घेण्यात येणार आहे.
आणि त्यांचं पूर्ण मंत्री म्हणून ह्या आपल्या विभागाचे मंत्री
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभहस्ते मंत्रालयात दिनांक १ ऑगस्ट रोजी सायंकाळी ५ वाजता उद्घाटन करण्यात आले.
विखे पाटील साहेब, सर्वांना मी धन्यवाद देईन, त्यांचा आभारी व्यक्त करेन की आपण एक चांगल्या योजना
शासनाच्या परिपत्रकास अनुसरून दिनांक २ ऑगस्ट २०२४ रोजी पशुसंवर्धन विभाग, पंचायत समिती डहाणू व जिल्हा परिषद पालघर याच्या संयुक्त विद्यमाने मौजे घोलवड व बोर्डी भागातील जनावरांचे जंत निर्मूलन, वंध्यत्व निर्मूलन शिबिर आयोजित करण्यात आले. शिबिरात परिसरातील २५ पशुपालकांनी सहभाग घेतला. कृषी व पशुसंवर्धन समिती सभापती संदीप पावडे, जिल्हा परिषद सदस्य आणि कृषी व पशुसंवर्धन समिती सदस्य ज्योती पाटील, बोर्डी येथील सरपंच, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर प्रकाश हसनाळकर, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर राहुल संखे, डॉक्टर हेमाली माळी, पशुधन पर्यवेक्षक सुरेश आहाडी उपस्थित होते.
काल
यावेळी सभापती संदीप पावडे यांनी पशुपालकांना पशुपालन व शेती एकमेकांना कसे पूरक व्यवसाय आहे, तसेच पशुधन कसे वाढवावे याबाबत माहिती दिली.
महसूल दिवस आणि कालच पशुसंवर्धन दिन देखील काल आणि त्याचं काल उद्घाटन
त्याचप्रमाणे पशुपालकांनी त्यांना येणाऱ्या समस्या आमच्यापर्यंत पोहोचविण्याचे आवाहन केले व समस्या सोडविण्याची मी सभापती या नात्याने तसेच विभागांचे अधिकारी व कर्मचारी डॉक्टर याबाबत पशुपालकांना निश्चितच मदत करू असे आश्वासन देऊन सभापतींनी पशुपालन विषयक योजना शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे सांगितले.
मुख्यमंत्री पूर्ण मंत्री म्हणून आणि ह्या आपल्या विभागाचे मंत्री आदरणीय विखे पाटील साहेब, या सर्वांना मी धन्यवाद देईन, त्यांचा आभारी व्यक्त करेन की आपण एक चांगल्या योजना आणल्या.
जिल्हा परिषद सदस्य ज्योती पाटील यांनी पालघर जिल्ह्यातील शिबिराची सुरुवात माझ्या बोर्डी गटापासून केल्याबद्दल सभापती व अधिकारी डॉक्टर यांना धन्यवाद व्यक्त केले व उपस्थित पशुपालकांना जंत निर्मूलन, गोचीड निर्मूलन, वंध्यत्व निवारण शिबिर व खनिज मिनरल कमतरता या विषयावर मार्गदर्शन केले.
कालच आपल्या पालघर जिल्ह्याचा
यानंतर मान्यवरांच्या हस्ते पशुपालकांना औषधाचे वाटप करण्यात आले.
महसूल दिवस आणि कालच संवर्धन दिन देखील काल
तालुक्यातील पशुधन पर्यवेक्षक यांनी या शिबिरासाठी सहभागी होऊन पशुपालकांच्या पशूंना सेवा दिल्या.
काल उद्घाटन मंत्रालयामध्ये मुख्यमंत्री हस्ते झालं.
यामध्ये गाई म्हशींची वंध्यत्व तपासणी व उपचार शिबिरांचे नियोजन 15 ऑगस्ट पर्यंत प्रत्येक पशुवैद्यकीय दवाखान्यामार्फत घेण्यात येणार आहे, असे डॉक्टर प्रकाश हसनाळकर, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी यांनी यावेळी मार्गदर्शन करताना सांगितले.
एकनाथजी शिंदे, त्यांचं पूर्ण आणि ह्या आपल्या विभागाचे मंत्री.